काही ठळक घडामोडी. भारतीय संरक्षण दलानं आज सकाळी पाकिस्तानच्या हवाई संरक्षण प्रणालीवर हल्ला केला. यात लाहोर इथली संरक्षण प्रणाली नष्ट झाली. भारत पाकिस्तानला जशास तसं उत्तर देत आहे, असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्ली इथं संसद भवनात सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी त्यावेळी ऑपरेशन सिंदूरमागची भारताची भूमिका स्पष्ट केली. या बैठकीत सर्व पक्षांनी भारतीय सैन्याचं अभिनंदन करून या कारवाईचं एकमतानं समर्थन केलं. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात गंगनानी इथे आज सकाळी एक खासगी हेलिकॉप्टर कोसळून सहा जणांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. डेहराडून इथल्या सहस्त्रधारा हेलिपॅडवरून निघालेलं हे हेलिकॉप्टर चारधाम यात्रेकरूंना घेऊन गंगोत्री इथं निघालं होतं. MUMBI सह राज्याच्या विविध भागात गेल्या दोन दिवसापासून तुरळक ठिकाणी पाऊस पडला असून आजही काही भागात पर्जन्यवृष्टी सुरू आहे. या अवकाळी पावसाने आंबा पिकाचं नुकसान झाल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात धर्मशाला इथे सामना होणार आहे. हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स निर्देशांक आज दिवसअखेर चारशे बारा अंकांनी खाली येऊन ऐंशी हजार तीनशे चौतीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीत एकशे चाळीस अंकांची घसरण झाली आणि तो चोवीस हजार दोनशे त्र्याहत्तर अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक.